नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आज पाच सहा दिवस होऊन गेलेले आहेत. सहा एप्रिल हा भारतीय जनता पक्षाचा वर्धापन दिन होता. मला अपेक्षित होतं हे तथाकथित जे सगळे लिब्रांडू पत्रकार आहेत ह्यांच्यापैकी कोणीतरी भारतीय जनता पक्षाच्या ह्या पंचेचाळीस वर्षाची जी वाटचाल आहे तिचं निदान तटस्थपणे विश्लेषण करेल, पण त्यांनी ती संधी घेतली नाही. दुसरी एक गोष्ट जी मला आवर्जून मांडावी अशी वाटली की जसं तुम्ही भारतीय जनता पक्षाचे पंचेचाळीस वर्ष मोजता, खरं तर ते काँग्रेसचे पण पंचेचाळीस वर्ष आहेत. सगळ्यांना असं वाटलं की इतका मोठा अठराशे पंच्याऐंशीला स्थापन झालेला पक्ष आहे आणि तुम्ही पंचेचाळीस वर्ष कसे मोजता. ज्यांना कोणाला आठवत असेल की जनता पक्षाचा प्रयोग फुटल्याच्या नंतर काँग्रेसमध्ये पण फूट पडलेली होती. इंदिरा गांधी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आय आणि पंजा हे चिन्ह हे एकोणीसशे ऐंशी पासून घेतलेलं आहे. एकोणीसशे ऐंशीची सार्वत्रिक निवडणूक इंदिरा गांधींनी जिंकली, तो तो पूर्वीचा काँग्रेस पक्ष नव्हता. बाईंनी जो वेगळा पक्ष स्थापन केला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, त्याचं चिन्ह त्यांनी निवडलं पंजा, आणि तेव्हापासून एका अर्थाने ती काँग्रेसची नवी सुरुवात आहे. म्हणजे हे भले स्वतःला अठराशे पंच्याऐंशी पासूनचा इतिहास सांगतात, पण जर तुलना करायची असेल तर आधीचे सगळे प्रयोग फसले होते. विरोधात फाटाफूट होणे, यशवंतराव चव्हाण सारखे दिग्गज नेते सुद्धा तेव्हा इंदिरा गांधींबरोबर नव्हते. नंतर ते इंदिरा काँग्रेसमध्ये आले, तेव्हा त्याचं नाव भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कंसामध्ये I, Congress I असं होतं, काँगी असं म्हणायचं त्याला. मग पी व्ही नरसिंहराव यांनी त्यांच्या पंतप्रधान पदाच्या काळामध्ये निवडणूक आयोगाकडे आवश्यक ते सगळे कागदपत्राची ते सगळी पूर्तता करून ते आय हे नाव उडवलं आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हे नाव घेतलं. चिन्ह मात्र पंजाच राहिलं. त्यामुळे पहिला जो वेगळा मुद्दा मी तुमच्या समोर मांडतोय की भारतीय जनता पक्ष जो आधी पण तो काही सहा एप्रिल एकोणीसशे दोन हजार एकोणीसशे ऐंशीला स्थापन झालेला आहे असं म्हणायला बरोबर आहे, पण प्रत्यक्षामध्ये तो जनसंघ म्हणून आधीपासून अस्तित्वात होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं राजकीय पक्ष म्हणून भारतीय जनसंघाची स्थापना केली. तो नियमितपणे स्वातंत्र्याच्या त्या पहिल्या निवडणुकांपासून सक्रिय राहिलेला आहे आणि तो जनता पक्षाच्या काळामध्ये त्या आंदोलनामध्ये सगळ्यात सक्रिय होता. सगळ्यात जास्त तुरुंगात गेलेले कार्यकर्ते हे त्या जनसंघाचे म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे होते. सगळ्यात जास्त निवडून आलेले खासदार जनता पक्षाच्या खासदारामध्ये नव्वद पंच्याण्णवच्या पुढे खासदारांची संख्या ही जनसंघाची होती, पूर्वीचे जे जनसंघवाले होते.
पण हे बाकीचे सगळे डावे, काँग्रेसमधून फुटलेले लोकदलवाले, हे सगळे एकत्र आले आणि त्यांनी असा आव आणला की जणू काही ते एकत्रच आहे. त्याच्या संख्येपुढं ते खरं तर वेगवेगळे होते, सुटे सुटे होते सगळे, पण ते सगळे मिळून एकत्र आल्यामुळे ती संख्या जास्त वाटत होती. प्रत्यक्षामध्ये पंतप्रधान पदावरती जनसंघाचा अधिकार होता जर तुम्ही खासदारांची संख्या मोजली असती तर, पण त्यांनी ते दोन तीन मंत्रिपद फक्त घेतली आणि ते शांत राहिले. सगळ्यात जास्त संख्येनं कार्यकर्ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तुरुंगात गेलेले होते. त्यामुळे जेव्हा एकोणीसशे ऐंशी पासून आपण भारतीय जनता पक्षाचा नवीन नावानं आणि जो नवा इतिहास मांडायला जातो तसा काँग्रेसचा पण मांडायला पाहिजे. पहिली निवडणूक होती, आपण असं मानूयात की ही हा नवीन पक्ष आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आहे, नंतर राष्ट्रीय काँग्रेस झाला, फक्त पंजा आहे त्याचं चिन्ह आहे. भारतीय जनता पक्ष आधी तर जनता पक्षातला फुटलेला हा भाग होता, त्याच्या आधी तो जनसंघ होता, म्हणून आपण दोघांचा इतिहास फक्त संदर्भासाठी घेऊत आणि बाकीचं बाजूला ठेवूयात. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष दोघंही एका अर्थाने एकोणीसशे ऐंशी पासून पंजा आणि कमळ हे दोन चिन्हासह सुरू झालेले पक्ष आहेत. पहिली निवडणूक इंदिरा गांधींच्या हत्येची जी सहानुभूतीची लाट आली होती त्याच्यामुळे सगळेच विरोधी पक्ष वाहून गेले, याचे फक्त दोन खासदार निवडून आले, पण त्या जोडीनं ह्यांना मिळालेली मतं चांगली होती हे कोणी लक्षात ठेवत नाही. तेव्हापासून सातत्याने भारतीय जनता पक्षाने आपला काँग्रेस विरोध हा स्पष्टपणे हे आपला एक बिंदू ठेवला राजकारणाचा. आणि एकूण लगेच पुढची जी निवडणूक आली होती एकोणीसशे एकोणनव्वदची, राम जन्मभूमीचं आंदोलन सुरू झालेलं होतं, तेव्हा भारतीय जनता पक्षाने स्वतंत्रपणे लढली होती. नंतर जनता दलाच्या प्रयोगात त्यांनी विश्वनाथ प्रताप सिंग सरकारला बाहेरून पाठिंबा दिला, पण प्रत्यक्षात त्या जनता दल जसं जनता पक्षामध्ये जनसंघ विलीन झाला होता तसं केलं नाही, ती चूक परत केली नाही. पंच्याऐंशी त्यांचे खासदार निवडून आलेले होते. एकोणीसशे नव्वदच्या रथयात्रेच्या नंतर पूर्णपणे भारतीय राजकारणाचा सूर काँग्रेस विरोधी इतर, हे एकोणीसशे ऐंशीचं चित्र होतं, म्हणजे इंदिरा गांधीच्या विरोधामध्ये इतर, ते बदलून भाजप विरुद्ध इतर झालं. म्हणजे ह्या पक्षांनी नवीन स्वरूपात स्थापनेच्या दहाच वर्षामध्ये आपल्या विरुद्ध इतर अशी राजकीय सगळी पटावरची मांडणी करून दाखवली. यश त्यांना कमी जास्त मिळालं ती पुढची गोष्ट. म्हणजे भाजपच्या यशाची सुरुवात कुठून होते आहे की एकोणीसशे नव्वदला राम जन्मभूमीच्या आंदोलनाच्या नंतर, म्हणजे एक्क्याण्णवची निवडणूक होणार, कारण एकोणनव्वदच्या निवडणुकीमध्ये भाजप विरुद्ध इतर असं सरळ सरळ झालेलं नव्हतं. काही ठिकाणी युती होती, महाराष्ट्रामध्ये मैत्रीपूर्ण लढत होती, म्हणजे जनता दल वेगळं लढलं होतं, भाजप आणि शिवसेना एकत्र लढले होते आणि काँग्रेस तर काँग्रेसच्या पातळी होती. काँग्रेसचे अठ्ठावीस खासदार आलेले होते, भाजपचे दहा आले होते, शिवसेनेचे चार आलेले होते आणि सहा खासदार जनता दलाच्या तिकिटावरती निवडून आलेले होते.
तेव्हापासूनची जी वाटचाल आहे भारतीय जनता पक्षाची, म्हणजे पक्ष स्थापनेनंतरची पहिली निवडणूक चौऱ्याऐंशीची, त्या निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला, पण त्यांना खचून न जाता एकोणनव्वदच्या निवडणुकीमध्ये पंच्याऐंशी खासदार आले आणि नंतर पासून पूर्ण राजकारण हे भाजप विरुद्ध इतर असं फिरलं. तेव्हापासून अजूनही भाजपच्या खासदारांची संख्या शंभरच्या खाली गेलेली नाहीये. एक मुद्दा, नेमकं याच वेळेस काँग्रेसचं चाच पडणं सुरू झाले. म्हणजे इंदिरा गांधींच्या हयातीमध्ये ऐंशीला पक्ष म्हणजे नवीन स्वरूपातला स्थापन झाला, त्यांच्या मृत्यूनंतर सहानुभूतीच्या लाटाचा फायदा झाला, पण नंतर प्रत्येक वेळी पक्ष हा खाली घसरत गेलेला आहे. पक्षाला काय म्हणता येईल त्याला भक्कमपणे अशी वाटचाल, कारण की सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली सुद्धा एकशे त्रेचाळीस खासदार निवडून आले होते फक्त. नंतर मनमोहन यांनी त्या ज्या अणुकराराचा जो मुद्दा उपस्थित केला तो जास्तीत जास्त लोकांना भावला आणि त्याचा फायदा म्हणून दोनशे पाच दोनशे सहा खासदार काँग्रेसचे निवडून आलेले होते. मग जर तुम्ही एकोणीसशे नव्वद म्हणजे एक्क्याण्णव म्हणूयात आपण, जेव्हा भाजप स्पष्टपणे त्याच्या भोवती सगळी विभागणी सुरू झाली, एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आजपर्यंत भाजपने सातत्यानं शंभरच्या पुढे आपली संख्या ठेवणे आणि मुख्य म्हणजे संपूर्ण देशभर आपलं बळकट असं संघटन तयार ठेवणे. आज भाजप ॲट the rate मी पंचेचाळीस असं जे म्हणलेलं आहे, त्याचबरोबरीनं काँग्रेस ॲट the rate कासावीस असं का म्हणलेलं आहे, तर त्यांचंही तेवढंच वय आहे नवीन पक्षाचं. खरं तर इंदिरा गांधींनी नवीन जी सगळी स्थापना केली, नवीन चिन्ह घेतले, त्यांचंही तो नेमकं तेव्हापासून तुम्ही बघा संघटन ढिसाळ होत चाललेलं आहे. नेमकं कुठलं धोरण पक्क नाहीये. काँग्रेसच्या विरोधामध्ये बाकीचे पक्ष होते, हळूहळू त्यांच्याशी युती करायला सुरुवात केलेली आहे. पंचमढीच्या अधिवेशनामध्ये सोनिया गांधी असा ठराव करतात दोन हजार दोन का तीनचं अधिवेशन आहे मध्य प्रदेशमधलं, की एकला चलो रे, पक्ष एकटा चालणार आहे. आणि दोन हजार चारला लगेच त्यांना निवडणुकीच्या मध्ये असं काही सगळे खासदार संख्या निवडून येते की तुम्हाला युती करावी लागते, आणि नंतरच ते, ते सुटलेलंच नाहीये. दोन हजार दोन तीनला एकला चलो रे असा ठराव करणारी काँग्रेस आज तागायत एकला चलो रे शक्य झालेलं नाही त्यांना. दोन हजार चारची निवडणूक त्यांनी कशी बशी तथाकथित एकला चलो रेच्या नावाखाली लढली, एकशे त्रेचाळीस खासदार निवडून आले. भाजपचे खासदारांची संख्या कमी झाली होती, एकशे आठ पाच सातचाच फरक होता खरं तर. पण डाव्यांना भाजपला विरोध करायच्या नावाखाली डाव्यांनी आपला सगळा जुना विरोध विसरून ते काँग्रेसच्या पाठीमागं आले. तेव्हाही काँग्रेसनी काहीतरी एक ठामठोक भूमिका घेतली असती, जशी एकोणीसशे दोन हजार आठला अणुकरार होती मनमोहन सरकारने घेतली होती, सोनिया गांधींनी नाही. आणि सोनिया गांधींचा काय आणि कसा विरोध होता आणि डाव्यांच्या कशा त्या कह्यात गेले होते हे नंतर सिद्ध झालं पुढच्या ह्याच्यामध्ये. एकोणीसशे ऐंशी पासून आजपर्यंत पंचेचाळीस वर्षाची वाटचाल काँग्रेसची चाचपडत झालेली आहे, जीव कासावीस झालेला आहे सत्तेसाठी, संघटनाचं पार बा बोऱ्या वाजलेलं आहे आणि राहुल गांधींसारखं नेतृत्व परत परत लॉन्च होतच आहे.
आणि ह्या सगळ्या कालखंडामध्ये भारतीय जनता पक्ष या नवीन नावानं जुना जनसंघ ज्याचा जीर्णोद्धार झाला म्हणूयात, एका अर्थाने बदल झाला म्हणूयात, आणि त्यांची वाटचाल अतिशय स्पष्टपणे, भले काही वेळा जागा कमी झाल्या असतील, जे दोन हजार आठ नऊच्या निवडणुकीमध्ये झालं होतं आणि अडवाणींचं नेतृत्व बाजूला सारलं गेलं आणि मोदी अमित शहाचं नेतृत्व समोर आलं. इतकंच नाही, त्याच्या पुढचं काय आणि कसं चित्र असेल हे मोदींनी संसदेमध्ये जेव्हा वक्फ बिलाच्या संदर्भामध्ये चर्चा चालू असताना मोदी परदेशामध्ये अधिकृतरित्या शासकीय दौऱ्यावर गेलेले होते, पण आपल्या माघारी पूर्णपणे अतिशय चांगलं असं हे सगळं कारभार चालू शकतो हे त्यांनी देशाला दाखवून दिले एका पद्धतीनं. आणि राहुल गांधी स्वतः हजर होते, फक्त मतदानापुरते आले आणि त्यांनी दाखवून दिलं की मी स्वतः प्रत्यक्ष हजर असताना सुद्धा काहीही प्रभाव दाखवू शकत नाही, आणि मोदी गैरहजर असताना सुद्धा पूर्णपणे त्यांचा प्रभाव संसदेवर दिसतोय, त्यांचा म्हणजे त्यांच्या पक्षाचा. म्हणून भाजप ॲट the rate पंचेचाळीस आणि त्यांनी जसं ज्या बळकट पद्धतीने आपला पक्ष समोर नेलेला आहे, आणि काँग्रेस ॲट the rate कासावीस असं जे दिसतं आहे चित्र, म्हणजे त्यांना अधिकृत कारण होतं तरीही टीका करायला मोदी का नाही, आणि तुम्हाला काहीच कारण नव्हतं. सोनिया प्रियंका तर परदेशात निघून गेलेले आहेत. मणिपूरचा विषय होता, तुम्ही त्याला हजर नाही. तर वक्फचा तुमच्या दृष्टीनं महत्वाचा विषय होता, मुसलमानांच्या दृष्टीनं महत्वाचा विषय होता. तुमचा मतदारसंघ वायनाड जो मुस्लिम बहुल आहे, पण त्या सगळ्याच्या बाबतीमध्ये तुम्ही काय आणि कशी धरसोड केली आणि तुमचं नियंत्रण कसं सुटलेलं ते समोर येतंय. आणि तिकडं मोदी अधिकृतरित्या अशा शासकीय दौऱ्यावरती गेलेले होते, तिथं त्यांच्या जागी दुसरा कुठला पंतप्रधान असला तरी त्याला जावं लागलं असतं. पण आपण नसताना सुद्धा संसदेमध्ये आपण ठरवलेले त्या चौकटीच्या बाहेर काही होत नाही. उलट आपल्या माघारी पण ही गोष्ट अतिशय व्यवस्थित पद्धतीने होते. गदारोळ होऊन चौदा चौदा तास चर्चा होऊन सुद्धा दोन्ही सभागृहामध्ये अतिशय व्यवस्थित चांगल्या मार्जिननी, चांगल्या ह्यानी दोन दोन्ही ठिकाणी ते विधेयक मंजूर होत आहे. एकीकडं भारतीय जनता पक्षाची एकोणीसशे ऐंशी पासूनची वाटचाल आणि दुसरीकडे काँग्रेसची एकोणीसशे ऐंशी पासूनची चाचपडत झालेली वाटचाल. खरं तर जे सोनिया गांधींना याचं श्रेय देतात त्यांनी याचं उत्तर द्यावं. ह्या कुठल्याच काळामध्ये एकोणीसशे ऐंशी म्हणजे इंदिरा गांधींच्या आत्मा हत्येच्या नंतर ती सहानुभूतीची लाट आली एकोणीसशे चौऱ्याऐंशीची, तेव्हा मिळालेले चारशे चौदा खासदार, त्याच्यानंतर कधीही काँग्रेसला स्वतःच्या जीवावरती बहुमत मिळवता आलेलं नाही. आणि मोदींनी त्याच्यानंतर दोन वेळा स्वतःच्या जीवावर बहुमत मिळवून दाखवलं. अटल बिहारीच्या काळामधलं एकदा तेरा दिवसाचं, एकदा तेरा महिन्याचं, एकदा साडेचार महिन्याचे तीन सरकार आघाडी म्हणून, आणि आता मोदीचं एक सरकार, असे चार सरकार ते आघाडी म्हणून चालवत आहेत. ज्यांना समजून घ्यायचं त्यांनी समजून घ्यावं, ज्यांना टीका करायची त्यांनी टीका करत बसावं. पण भारतीय जनता पक्षाच्या वर्धापन दिनाची चर्चा करत असताना एका अर्थाने तो काँग्रेसचा पण तोच वर्धापन, तितकीच वर्ष काँग्रेसची पण झालेली आहेत नव्या स्वरूपातली, हे समजून घ्यावं लागेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.